बालभारती कथा विश्व. मी फूल तृणातील इवले, मंगेश पाडगावकर. धारानृत्य, जिप्सी, छोरी, मीरा, सलाम इत्यादी काव्यसंग्रह प्रसिद्ध आहेत. ही कविता जिप्सी या काव्यसंग्रहातून घेतली आहे. दाहक सत्तेला भिवून त्यापुढे नमायचे नाही. आपला बडेजाव विसरून मैत्रीच्या भावनेने कुणी हात पुढे केला तरच त्याच्याशी सख्य जोडावे, हे या कवितेत गवत फुलांच्या रूपाने कवी सांगतो. जरी तुझिया सामर्थ्याने ढळतील दिशाही दाही, मी फूल तृणातील इवले उमलणार तरी नाही. जरी तुझिया सामर्थ्याने ढळतील दिशाही दाही, मी फूल तृणातील इवले उमलणार तरीही नाही. शक्तीने तुझिया दिपुनी तुज करीतील सारे मुजरे, पण सांग कसे उमलावे ओठातील गाणे हसरे, ओठातील गाणे हसरे. जिंकील मला दवबिंदू, जिंकील तृणांचे पाते, अन स्वतःस विसरुनी वारा जोडील रेशमी नाते. कुरवाळीत येतील मजला श्रावणातल्या जलधारा, सळसळून भिजली पाने मज करीतील सजल इशारा. रे तुझिया सामर्थ्याने मी कसे मला विसरावे, अन रंगांचे गंधांचे गीत कसे गुंफावे. शोधित धुक्यातून मजला दवबिंदू होऊनी ये तू, कधी भिजलेल्या मातीचा मृदू सजल सुगंधित हेतू. तू तुलाच विसरून यावे, मी तुझ्यात मज विसरावे. तू हसत मला फुलवावे, मी नकळत आणि फुलावे. तू तुलाच विसरून यावे, मी तुझ्यात मज विसरावे. तू हसत मला फुलवावे, मी नकळत आणि फुलावे. छान अशी कविता मी फूल तृणातील इवले. कविता कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.